गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या
एका आरोपीला अटक, गांधीनगरमधील चोरीचा गुन्हा उघड. पोलीस अधीक्षक यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांच्याकडील पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव व इतर पोलीस अंमलदार यांची तपास पथक करून तपास सुरू केला असता तपास पथकामार्फत तांत्रिकदृष्ट्या तपास करून गोपनीयरित्या माहिती मिळवून घरफोडी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याचा प्रयत्न चालू असताना पोलीस अंमलदार संजय कुंभार व विजय इंगळे यांना खात्रीशीर गोपनीय माहिती मिळाली की गांधीनगर पोलीस स्टेशन येथे चारशे सत्ते सत्याऐंशी ऑब्लिक वीस चोवीस बी ए एन एस कलम तीनशे एकतीस तीन, तीनशे एकतीस चार, तीनशे पाच प्रमाणे गुन्हा दाखल केला असल्या असलेला आरोपी संदीप ढोणे, राहणार डोणेवाडी तर्फ तळगाव, तालुका राधानगरी यांनी केला असून तो चोरीचे सोन्या चांदीचे दागिने विक्री करण्यासाठी आमजाई व्हरवडे रोड, तालुका राधानगरी या गावातील स्मशानभूमीजवळ येणार असल्याची माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे तपास पथकाने सोळा बारा दोन हजार चोवीस रोजी आमजाई व्हरवडे गावाच्या हद्दीत स्मशानभूमीजवळ सापळा लावून आरोपी संदीप नाना डोणे, वय बत्तीस, डोणेवाडी तर्फे तळगाव, तालुका रा राधानगरी याला पकडले. त्याच्या कब्जात असलेले सोन्याचांदीचे दागिने व रोख रक्कम मिळाली व आरोपीकडे असणारे दागिने व रोख रक्कमबाबत तपास केला असता त्यांनी गांधीनगर पोलीस ठाणे येथे घरफोडी केल्याची कबुली दिली. या घरफोडीतील चोरलेले दागिने व रोख रक्कम असल्याचे सांगितले व आरोपीने कब्जातून तेवीस पॉईंट सहाशे ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने व दोनशे पंच्याहत्तर ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने एकूण दोन लाख नव्वद हजार रुपये किमतीचे रोख रक्कम व इतर साहित्य असा एकूण पाच लाख बावन्न हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या आरोपीकडून गांधीनगरमधील चोरी उघडकीस आली असून त्याला गांधीनगर पोलीस ठाणे येथे हजर केले आहे. सदरची कामगिरी एल सी बीचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जा जालिंदर जाधव, पोलीस अंमलदार संजय कुंभार, विजय इंगळे, महेश पाटील, सागर माने, लखन पाटील, शुभम संपकाळ, संजय पडवळ, कृष्णात पिंगळे, अमित मर्दाने, अमित सर्जे व सुशील पाटील यांनी केली आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.